आता पुरुषांसाठी देखील एक महत्त्वाची आनंदाची बातमी आलेली आहे. नमस्कार, एस के न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर एक जानेवारीपासून पुरुषांना देखील मिळणार पन्नास टक्के मोफत एस टी प्रवास. एस टी महामंडळाचा मोठा निर्णय. महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळातर्फे गेल्या वर्षी सव्वीस ऑगस्टपासून योजना लागू केलेली होती. अगदी पहिल्या महिन्यापासून या योजनेला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. योजनेच्या शुभारंभापासून एकतीस डिसेंबर अशा चार महिन्यांच्या कालावधीत एकूण अकरा लाख तेहतीस हजार एकावन्न ज्येष्ठ नागरिक प्रवाशांनी योजनेचा लाभ घेत मोफत प्रवास केलेला आहे. अर्थात एखाद्या ज्येष्ठ नागरिकांनी एक टप्पा ते दुसऱ्या टप्पा प्रवास केला असेल तर एक प्रवासी आणि प्रतिसा मार्ग किंवा पुढील टप्प्यात प्रवास केला असल्यास नक्की एक प्रवासी असे दोन लाभार्थी अशी होते. मित्रांनो, महामंडळाच्या माध्यमातून याआधी एकोणतीस विविध सामाजिक घटकांना तेहतीस टक्केपासून शंभर टक्के प्रवासा बडे सवलत दिली जाते. ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, दिव्यांग, कर्करोग व इतर दुर्धर आजारग्रस्त प्रमुख बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजना, डॉक्टर आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त स्वातंत्र्य सर्व सेवा त्या पुढील ज्येष्ठ नागरिकांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये मोफत प्रवास सवलत योजना लागू केलेली होती. अगदी पहिल्या दिवसापासून योजनेला नाशिक विभागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. योजनेचा प्रसार होत असताना लाभार्थी प्रवाशांच्या संख्येत वाढ होत चाललेली दिसत आहे. महिन्यांनी या योजनेचा लाभ घेतलेल्या प्रवाशांची संख्या किती असणार आहे? ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये पंधरा हजार पाचशे दोन, सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये दोन लाख पंधरा हजार तीनशे एकोणनव्वद, डॉक्टर दोन हजार बावीसमध्ये दोन लाख एकसष्ट हजार सहाशे सत्तावन्न, तर नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये तीन हजार, तर डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये मार्च महिन्यामध्ये साडेसहा लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न लोकांनी प्रवास केलेला आहे. मित्रांनो, या कारणास्तव रोज नऊशे सुपर सिनियर घेत आहे मोफत प्रवासांचा लाभ. मित्रांनो, तुम्हाला एस टी मोफत प्रवास बंद मोफत प्रवास करण्यासाठी आता स्मार्ट कार्ड अनिवार्य आहे. लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणते कार्ड जवळ ठेवणे बंधनकारक करण्यात आले आहे, पाहूया. अशी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून आपण प्रवास करताना आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही. तर बघा, एस टीचा मोफत प्रवास पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना केल्यामुळे किंवा अपंग नागरिकांना केल्यामुळे बऱ्याच नागरिकांनी मतदान कार्डवर डुप्लिकेट वय वाढवलं, आधार कार्डवर वय वाढवलं किंवा अपंग नसताना देखील डुप्लिकेट आपण प्रमाणपत्र बऱ्याच नागरिकांनी काढलं, जेणेकरून ज्यांचा खर्च पंच्याहत्तर वय झाला असेल, जे खरंच आपण आहे यांना आता मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागणार आहे. तर बघा, काही दिवसाखाली ज्या नागरिकांना मोफत दरवाजा दिला जात होता अशा नागरिकांना स्मार्ट कार्ड देणे अनिवार्य करण्यात आलं होतं. म्हणजेच एस टी प्रवास करताना स्मार्ट कार्ड अनिवार्य करण्यात आलं होतं आणि हे स्मार्ट कार्ड तयार करण्यासाठी महामंडळ व स्मार्ट कार्ड तयार करणारी कंपनी यांच्यामध्ये करार करण्यात आला होता. परंतु स्मार्ट कार्ड बनवणारी कंपनी याकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे स्मार्ट कार्डची नोंदणी बंद झाली आणि हा करार बंद करण्यात आला. करार बंद झाल्यामुळे एस टी महामंडळांना संधीचा लाभ घेऊन प्रवास करणाऱ्यांना प्रवासासाठी वयाचा पुरावा म्हणून आधार कार्ड बसमधील वाहताना राज्य सरकारचा पुरुषांना पन्नास टक्के मोफत एस टी व निर्णय. कंपनीमध्ये जो करार झाला होता तो पूर्णतः बंद करण्यात आला आणि जोपर्यंत स्मार्ट कार्डच्या नोंदणीचे कामे पूर्ण सुरू होत नाही तोपर्यंत वयाचा पुरावा म्हणून बसमधील भागांना आधार कार्ड दाखवणे गरजेचे केले होतं. आता अशा प्रकारचे केल्यामुळे अनेक प्रवासी वय नसताना सुद्धा मोबाईलवर जाऊन स्मार्ट कार्डसाठी अर्ज करू शकतात. फुल एच डी फक्त याच पुरुषांना मिळणार पन्नास टक्के मोफत एस टीचा प्रवास. पहा सविस्तर काय असणार ती बातमी, चला बघूया. प्रवास करता येणार आहे, कारण गेल्या काही हप्त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने शिंदे सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजेच महाराष्ट्रातील काही नागरिकांना इथून पुढे एस टीचा बसचा प्रवास मोफत करता येणार आहे. यामध्ये कोण कोण पात्र आहे हे पाय तर मित्रांनो, यामध्ये पूर्ण नियम व अटी आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये प्रवास करता येणार आहे. कारण गेल्या काही हप्त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने शिंदे सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्रातील काही नागरिकांना इथून पुढे एस टी बसचा प्रवास मोफत करता येणार आहे. यामध्ये कोण कोण पात्र आहे हे पाहायचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये पूर्ण नियम व अटी आपण आपल्या करता येणार आहे. पत्र हे पण आज आपण प्रवास करता येत नाही आणि त्यासाठी हा शासन निर्णय काढला आहे, अंमलात आणलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट येत असतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.